नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहोत लातूर जिल्ह्यातील गांजूर गावामध्ये. गांजूर गावातील हे शेतकरी आहेत आणि हा टोमॅटोचा प्लॉट आहे. जर आपण बघितलं तर सातत्यानं आपण म्हणत असतो की टोमॅटोवर म्हणजे पिकावर पीक घ्यायला नको, पिकावर पीक घेतल्यामुळे रोगराई वाढते किंवा पीक चांगलं येत नाही. तर शेतकरी एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पिकावर पीक घेत असू त्यावेळेस आपण जास्तीत जास्त जैविक खतांचा वापर केला पाहिजे. आता या शेतकऱ्यांनी टोमॅटो याच्या आधी टोमॅटोचं पीक तुम्ही घेतलं होतं आणि त्यानंतर <clears throat> तुम्हाला मोठा फटका म्हणजे सुरुवातीलाच रोगराई जास्त वाढली होती, खरं तर मर सुद्धा जास्त वाढली होती.
बरोबर आहे. हा, बरोबर.
जर आपण विचार केला तर सुरुवातीला तुम्ही याला मर खूप प्रमाणात लागली होती, म्हणजे डॅम्पिंग ऑफ लागला होता, कॉलर रॉट लागला होता.
बरोबर. हो,
आपण या ठिकाणी बघू शकतो की किती प्रमाणात हा कॉलर रॉट हा रोग याला लागला होता. सर्वच झाडांना हा रोग लागला होता. तर शेतकऱ्यांनी आपण समजून घेऊ की यांनी नियोजन कसं केलं होतं. तुम्ही या पिकाचं सुरुवातीपासून नियोजन कसं केलं होतं, कारण याला मर लागली होती आणि कॉलर रॉट जास्त प्रमाणात आला होता.
बरोबर आहे. ज्यावेळेस आम्ही रोप नर्सरीतून आणल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण इथे जास्त होतं आणि हा जुना प्लॉट होता.
हा,
त्याच्यावरती ज्यावेळेस आम्ही पहिला प्लॉट उपटला त्यावेळेस त्यानंतर दुसरा प्लॉट ज्यावेळेस लावला त्यानंतर हा मला कॉलर रॉटचा प्रॉब्लेम जाणवला त्याच्यामध्ये.
बर बर बर
मग त्यावेळेस आम्ही सर्वप्रथम ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास याचा सर्वात जास्त वापर या ठिकाणी केलेला आहे.
बर
200 लिटर पाण्यामध्ये आम्ही 1 किलो ट्रायकोडर्मा आणि 1 किलो सुडोमोनास ही स्वतंत्र त्यामध्ये मिक्स करून एक एक दिवस आड त्या एक दिवस ट्रायकोडर्मा आणि दुसऱ्या दिवशी सुडोमोनास अशा पद्धतीने आम्ही 1 एकरला 1.5 किलो या पद्धतीने आम्ही ह्याच्यामध्ये ड्रीप मार्फत आम्ही सोडून दिलेला आहे त्याच्यात.
बर सुडोमोनास नक्कीच, म्हणजे
आणि त्यावेळेस हा कॉलर ड्रॉट मात्र 100% कंट्रोलमध्ये आला.
कंट्रोलमध्ये आलं. यांच्या पिकाला सुरुवातीलाच यांनी टोमॅटोवर टोमॅटो पीक घेतल्यामुळं जास्तीत जास्त म्हणजे कॉलर रॉट आणि डॅम्पिंग ऑफ म्हणजे मर जास्त प्रमाणात लागली होती, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर. तर यांनी अगदी सोप्या औषध म्हणजे सर्वांनाच माहिती आहे ट्रायकोडर्मा सुडोमोनास या जैविक खताचा वापर करून मर यांनी स्टॉप केलेली या टोमॅटो पिकामध्ये.
स्टॉप केली. बरोबर.
जास्तीत जास्त भडीमार ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या जैविक खतांचा यांनी केला होता. खरं तर हे जे तुम्ही सोडलं होतं ते सायकल किती दिवसाची केली होती ट्रायकोडर्मा सुडोमोनास असं भडीमार किती दिवस?
बरोबर. आज आठवड्यातले 7 दिवस जर आपण गृहीत धरले, आज सोमवारी जर आपण एखादा ट्रायकोडर्मा सोडलं तर 24 तासाच्या नंतर आपण काय करायचं, सुडोमोनास सोडायचं.
हा हा सुडोमोनास
आणि ह्या दोन्हीमध्ये काय करायचं, अर्धा अर्धा किलो किंवा 1-1 किलो सेंद्रिय गुळाचा जे काय द्रावण आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं.
बर हा
आणि आज जर आपण सोमवारी जर एखादा ट्रायकोडर्मा सोडला नाही, सुडोमोनास सोडलेला असेल तर 7 दिवस कुठलंही केमिकल अथवा खात काही सोडायचं नाही त्यामध्ये, तरच तुम्हाला 100% त्याच्यावरती रिझल्ट येणार आहे.
हा बर नक्कीच. ठीक आहे, तर नक्कीच शेतकऱ्यांनी सुद्धा टोमॅटो पीक असेल किंवा अन्य भाजीपाला पीक असतील तर जास्तीत जास्त जैविक खतांचा वापर केला पाहिजे. कारण हे झालं एक रोग कंट्रोल करणं, पण खतं अपटेक करण्यासाठी सुद्धा यांनी त्या बॅक्टेरियाचा वापर केलेला आहे.
बरोबर आहे.
जर पोटॅश लागू करायचं असेल पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया किंवा फॉस्फेट लागू करायचं असेल तर phosphate solubilising bacteria, phosphorus solubilising bacteria याचाही वापर केला होता. तर शेतकऱ्यांना नक्कीच जर पिकावर पीक आपलं येत असेल तर जास्तीत जास्त ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि जैविक खतांचा, बॅक्टेरियांचा, जीवाणूंचा वापर आपल्याला खालून जास्त करायचा आहे. धन्यवाद.